नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडीत श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर देवस्थान येथे अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. गुरुवार दिनांक 27/2/2025 रोजी अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 42वे श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर देवस्थान गुंजाळवाडी संगमनेर येथे हरिभक्त परायण बन्सी महाराज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सप्त्याची सांगता कीर्तन सेवा हरिभक्त परायण संग्राम महाराज भंडारे बापू यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. त्यावेळी कीर्तन श्रवण व महाप्रसादासाठी जमलेल्या गुंजाळवाडी व पंचक्रोशीतील प्रचंड जनसमुदाय व माननीय मंत्री लोकनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी उपस्थित राहून सप्त्याच्या निमित्ताने कीर्तन श्रवण करून महिलांना व भाविक भक्तांना संबोधित केलं. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष जयश्रीताई थोरात, सामाजिक कार्यकर्ते नीलमताई खताळ, RM Katore, Amar Katari, माजी उपसभापती नवनाथ भाऊ आरगडे, सामाजिक कार्यकर्ते रोहिदास गुंजाळ, काशी विश्वेश्वर दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन आप्पासाहेब गुंजाळ यावेळी उपस्थित होते. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी दररोज हजारो भक्त हे स्नेहभोजन करत असतात. गुंजाळवाडीमधील व संगमनेर तालुक्यातील अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी होत असतो आणि या अखंड हरिनाम सप्ताहासाठी विविध क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होतात. हा अखंड हरिनाम सप्ताहासाठी संगमनेर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात विभाग प्रदर्शनासाठी येत आहेत. काशी विश्वेश्वर देवस्थानचे शिवभक्त हरिभक्त परायण बन्सी महाराज गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली भजनी मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, आजी माजी अध्यक्ष, सदस्य व कावडी मंडळ, सर्व युवा कार्यकर्ते, महिला भगिनी, गावकरी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संस्थेचे पदाधिकारी, आमचे मार्गदर्शक आदरणीय नवनाथ भाऊ आरगडे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडत आहे. आज सप्ताह सांगता काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण संग्राम महाराज भंडारे यांच्या कीर्तन सेवेने संपन्न करण्यात आले.
यावेळी संगमनेर तालुक्यातील भाविक भक्त, माता, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या महाप्रसादाचा सर्व भाविकांनी मोठ्या प्रमाणात आस्वाद घेतला. असा हा आगळा वेगळा सप्ताह सोहळा पार पडला. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज संगमनेर प्रतिनिधी शिवाजी गुंजाळ.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.